सर्वांना नमस्कार. आज शिरूर अनंतपाळ या नगरीमध्ये हे ग्रंथरसिक जिल्हास्तरीय मराठी साहित्य संमेलन दुसरा दिवस तिसरं सत्र संपन्न होत आहे आणि तिसऱ्या सत्राचं पहिलं पुष्प माझ्याकडे आलेलं आहे. या महिला मेळाव्याच्या अध्यक्षा डॉक्टर शोभा बेंजरगे मॅडम, त्यासोबतच या परिसंवादामध्ये आपलं मत व्यक्त करण्यासाठी आलेल्या आदरणीय कुशावर्ता बेळे मॅडम आणि त्यासोबतच माझी मैत्रीण अनिता एलमट्टे मॅडम आणि सगळे माझे उपस्थित साहित्यिक बंधू भगिनी आणि म्हणजे उत्कृष्ट वक्ते, त्यासोबतच श्रोते, सुजाण श्रोते आणि इथली सगळी संयोजन समिती, आयोजक. तर मला विषय दिलेला आहे महिला सबलीकरण आणि समाज परिवर्तन. या महत्त्वाच्या विषयावर बोलायला मी म्हणजे बोलण्यासाठी जी संधी मिळाली त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजते. तर महिला सबलीकरण म्हणजे काय? तर महिलांना सक्षम करणं आणि फक्त महिलांचाच विकास नाही तर महिला सबलीकरणामधनं समाजाचा सुद्धा विकास होतो. तर महिला सबलीकरणामध्ये जे विविध क्षेत्र आहेत तर त्यामध्ये जर पहिलं बघायचं तर प्राचीन काळापासूनचं जर आपल्याला बघायचं असेल तर गार्गी, मैत्री यासारख्या विदुषी होत्या. त्यानंतर काही परंपरेने महिलांचं कार्यक्षेत्र बंदिस्त केलं, शिक्षणापासून वंचित ठेवलं, त्यासोबतच त्यांना चूल आणि मूल एवढंच कार्यक्षेत्र मर्यादित ठेवलं, त्यासोबतच बालविवाह, त्यानंतर सतीप्रथा, त्यानंतर पर्दा पद्धती यामध्ये बंदिस्त केलं. पण महिला सबलीकरणाची मशाल समाजसुधारकांनी पेटवली. आत्ताच आपण शिवणे काकांकडनं ऐकलं, 12व्या शतकामध्ये क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांनी अनुभव मंडपामध्ये शरणांसोबत महिला शरणींना सुद्धा काय केला होता, तिथं सन्मानपूर्वक वागणूक दिली होती किंवा वचनं लिहिण्याचा अधिकार दिला होता, म्हणजे वचनं लिहिण्यासाठी त्यांना तिथं स्थान दिलं होतं. तर त्यासोबतच आपण आत्ताच्या वक्ते तंगावार सरांकडनं पण ऐकलं, 700 वर्षापूर्वी संत नामदेवांनी संत जनाबाईंना संत साहित्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि त्यांनी ते प्रभावीपणे नेतृत्व करून दाखवलेलं आहे. स्त्रीमध्ये शक्ती आहे, फक्त आपण त्यांना संधी दिली पाहिजे आणि त्या संधीचं नक्कीच स्त्रिया काय करतात, सोनं करत असतात. तर आता पहिलं आपल्याला जर स्त्री सबलीकरण करायचं असेल, महिलांचं सबलीकरण करायचं असेल तर पहिलं शिक्षण. आपण आता वाचायला लिहायला शिकलो आहोत, पण आपल्याला डिजिटल शिक्षण पण घेतलं पाहिजे. डिजिटल शिक्षणामध्ये आपण संगणक चालवायला शिकलं पाहिजे, सगळे ऑनलाईन व्यवहार करायला शिकले पाहिजे, बँकिंगचे असतील, त्यासोबतच मेल पाठवणे असेल. आज मुलं मोबाईलच्या क्षेत्रामध्ये आपलीच मुलं आपल्याला म्हणतात तुला काही कळत नाही, बस.
तर असं म्हणण्यापर्यंत आपली वेळ नाही आली पाहिजे. आपण अपडेट असलं पाहिजे. आपण मोबाईलसुद्धा हाताळायला शिकला पाहिजे. मोबाईल हे दुधारी शस्त्र आहे, चांगलं आणि वाईट. 90% गोष्टी त्याच्यामध्ये खूप चांगल्या आहेत. संपूर्ण जग आपल्या मुठीमध्ये आहे. कुठलंही ज्ञान आपल्याला मोबाईलवरनं मिळवता येतं, पण आपण त्याचा कधी कधी काही गैरवापर पण होतो, मनोरंजनासाठी म्हणा किंवा टाइमपास त्याच्यातून होतो. तर तसं न करता आपण मोबाईलचा वापर हा आपलं ज्ञान समृद्ध करण्यासाठी आपण केला पाहिजे. शिक्षणाचंच उदाहरण जर द्यायचं असेल तर माझं स्वतःचं उदाहरण सांगते मी. आम्ही 5 बहिणी आहेत. इथला बोळेगाव बुजुर्ग हे माझं आजोळ आहे आणि मानखेड खास देवर्जनचे, पण माझे आजोबा पंजोबाच मानखेडला स्थायिक झाले. आणि मी सातवीला असताना माझे वडील वारले. तर शिक्षणामुळेच माझ्यामध्ये क्रांती क्रांती झालेली आहे. माझं नाव आशा ठेवलं हे कुठं शब्दकोशामध्ये बघून ठेवलेलं नाही. माझ्या आईवडिलांना मुलाची आशा होती. आम्ही 5 बहिणी, 5 बहिणीमधल्या शिकल्यामुळं चौघी बहिणी आज सेवेमध्ये कार्यरत आहेत. मी संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालयामध्ये, संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय अहमदपूर इथे शिक्षण क्षेत्रामध्ये मुख्याध्यापक म्हणून गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहे. आणि शिक्षण म्हणजे माझ्यामधला शिक्षक, दिवसभर मी शिक्षकाचं काम करते आणि ते शाळा सुटल्याच्या नंतर मुख्याध्यापकाचे जे कामं असतात ते करते. हे साहित्य क्षेत्रातलं आज इथं बोलणं हे माझं पहिलंच पाऊल आहे. मला महाराष्ट्र शासनाने आदर्श शिक्षक म्हणून गौरवित केलेलं आहे माझ्या शैक्षणिक कार्याबद्दल. कारण मला असं वाटतं माझ्यामध्ये जे बदल झाला आहे, परिवर्तन झालं आहे, क्रांती झाली आहे ती शिक्षणामुळे. तर आपल्याला जेवढं जास्तीत जास्त शिक्षणाचा प्रसार करता येईल, जेवढं मुलांना मुलींना समान शिक्षण देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न मी शाळेच्या माध्यमातून करत असते. मी जेव्हा सेवेत आले तेव्हा 2 डिजिट म्हणजे 2 अंकी संख्या होती. आज त्या शाळेत प्रवेश बंद आणि 1000 विद्यार्थी प्रवेश घेतात. तर हे साहित्यामध्ये सुद्धा आपण म्हणजे शिक्षण क्षेत्रामुळेच महिलाचं सबलीकरण होतं, हे माझ्यावरून मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. त्यासोबत आर्थिक सबलीकरण, आज आपण बघतो आंतरराष्ट्रीय स्तरावर युद्ध सुरू आहे आणि त्याची महागाई दिसते. प्रतिवर्षी 7%, 7%नी महागाई वाढते, पण आता उद्या 10%नी महागाई वाढू शकते. आज सोन्याचे भाव बघतोय आपण, 1.5 लाखाच्या जवळ गेलेले आहेत. तर महिलांनी सुद्धा सबल झालं पाहिजे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या आपण कमवायला शिकलं पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून असेल, तुम्हाला आता कुशवर्ता मॅडम सांगतील, बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा आपण आर्थिक म्हणजे मजबूत होऊ शकतो, पैसा कमवू शकतो. आता एखादी सुशिक्षित महिला नोकरी फक्त नोकरी करणारी व्यक्ती नाही, तर ती विचार पेरणारी, समाज घडवणारी, समाज सुधारणारी शक्ती आहे. तर सुशिक्षित महिला तरी नोकरीच्या माध्यमातून तर समाज घडवण्याचं कार्य करतात, पण प्रत्येक आई, मी आई, इथं बऱ्याच महिला उपस्थित आहेत, one mother is better than 100 teacher. एक आई ही 100 शिक्षकापेक्षा महान असते. आई हाच पहिला गुरु असते. म्हणून आपण सशक्त असलं पाहिजे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम असलं पाहिजे. आता स्त्री आणि पुरुष हे समाजाचे, आपले संसाराचे 2 चाकं आहेत. एकटे पुरुषच कमवत असतील तर आजच्या महागाईच्या युगामध्ये आपण काय होऊ शकणार नाही, म्हणजे एवढ्या महागाईमध्ये आपण समाजामध्ये चांगल्या पद्धतीने वावरू शकणार नाही, तर त्यासाठी महिलांनीसुद्धा आपल्या संसाराला, कुटुंबाला छोटी का होत नाही म्हणजे आर्थिक हातभार लावला पाहिजे. आणि त्यासोबतच लघुउद्योग करा तुम्ही, म्हणजे किंवा शेतीचं काम करा, छोटं शिवण मशीनचं काम करा, पण कामात जर आपण बिझी असलो तर सगळ्या गोष्टी इझी होतात. आणि आपण जर रिकामं डोकं असेल तर म्हणतात बघा, कुविचाराचं मन आणि रिकामं मन कुविचाराचं धन. तसं असतं की मग एकतर मागचे विचार करतो किंवा एकतरी पुढचे विचार करतो आणि त्या विचारामध्ये आपण परेशान असतो. तर आपण जर स्वतःला बिझी ठेवलं तर आपल्या डोक्यामध्ये विचार येणार नाहीत आणि आपल्यामध्ये प्रगती करण्यासाठी आपण वाटचाल करत राहू. त्यासोबतच आरोग्य आपलं चांगलं पाहिजे, सुदृढ असलं पाहिजे. जर आपल्याला समाजाचा पाया काय असेल तर कुटुंब आहे आणि कुटुंबाचं केंद्रस्थान काय असेल तर महिला आहे त्या कुटुंबाची. मग आपण एवढे कुटुंबाचा कणा आहेत, पण आपण स्वतःच्या आरोग्याकडे, आपल्या आहाराकडे लक्ष देत नाहीत. तर आरोग्याकडे आणि आहाराकडे लक्ष आपण दिलं पाहिजे. बघा, आपण आता मोबाईल आहे, मोबाईलवर सगळे आपण व्यवहार करत असतो, सगळ्या नातेवाईकांशी कनेक्ट राहतो. आणि मोबाईलला जर आपण चार्जिंग केली नाही सकाळी तर मोबाईल पुन्हा काय होईल, तो निरुपयोग वस्तू म्हणजे रिकामा डब्बा असल्यासारखा होईल. मग मोबाईलला चार्जिंग केलं तर मोबाईल काम करतं, तसं आपण स्वतःला सुद्धा आपण चार्जिंग केलं पाहिजे. दररोज सकाळी व्यायाम केला पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. आता बरेच जण कसं होतात की 20 मिनिट तरी किमान ध्यान मौन केलं पाहिजे, पण आपण आपलं वेळ नाही म्हणतो, पण जे बिझी असतात त्यांनी तर किमान 1 तास केलं पाहिजे. म्हणजे दिवसाची सुरुवात जर आपण ध्यानाने केली तर आपला दिवस चांगला जात असतो. महिलांनी आपलं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य आणि भावनिक आरोग्यसुद्धा सुधारण्यासाठी, म्हणजे महिला सबलीकरण, समाज परिवर्तन, आपल्याला जर समाजाचं परिवर्तन करायचं असेल तर आधी महिला सक्षम बनल्या पाहिजेत. आता जे आपण ऐकतो म्हणजे असं बरेच आपल्यासमोर आव्हानं पण आहेत. कायदे कडक झाले पाहिजेत आणि कायद्याची अंमलबजावणीसुद्धा प्रभावीपणे झाली पाहिजे. जर राज्यघटनेमध्ये 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करून आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्त्रियांना आरक्षण दिलं, त्यामुळे आज आपण ग्रामपंचायत सरपंच म्हणा, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्य करत आहोत. समाजकारण, राजकारण आपण करत आहोत. आपल्याला त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळत आहे. आता हे आपलं अर्ध जग स्त्रियांपासून आहे, पण उर्वरित अर्ध जग स्त्रियांचं आहे, पण उर्वरित अर्ध जगसुद्धा स्त्रियांपासून आहे. म्हणून आपल्या मातृत्वाला, आपल्या नेतृत्वाला, आपल्या कर्तृत्वाला मी सलाम करते. स्त्री शक्ती, नारी ले जिम्मेदारी तो बदले दुनिया सारी, नारी में है शक्ती अपार, वही करे जग का उद्धार, नारी करेगी श्रेष्ठ आचरण, दुनिया कहेगी वंदे मातरम, वंदे मातरम. म्हणजे भारतीय स्त्री ही आपली भारतीय संस्कृती ही स्त्रियांवरच अवलंबून आहे आणि स्त्रिया ह्या काय असल्या पाहिजेत, सशक्त असल्या पाहिजेत, सक्षम असल्या पाहिजेत, आर्थिकदृष्ट्यासुद्धा सुदृढ म्हणजे सक्षम असल्या पाहिजेत. आपण स्वतः आता पुढे आपल्याला काही आव्हाने आहेत, त्या आव्हानाचा जर विचार करायचा झाला तर बेटी बचाओ बेटी पढाओ, आणि त्याच्या पुढचं मला आव्हान असं वाटतं की बेटी समजाओ, कारण आता मुलींना काही संस्कार करण्याची सुद्धा गरज आहे. मुलं आणि मुली, आता सरांनी सोलपुरे सरांनी सांगितलं 3, आणि आपण ऐकतो पाहतो 3 वर्षाच्या मुलींवर सुद्धा बलात्कार होतात. म्हणजे ही जी मानसिकता बदलण्याची गरज आहे प्रत्येकाने, स्त्री आणि पुरुषांनी. तर मानसिकता बदलण्यासाठी आपल्याला म्हणजे आईनी किंवा घरात कुटुंबाने, कुटुंब ही संस्काराची शाळा आहे, पहिली शाळा कुटुंब आहे. तर आईवडिलांनी आता आपली पाल्य पुस्तकाच्या पानातून जास्त शिकण्यापेक्षा आपल्या जीवनातून जास्त शिकत असतात. आपण कसं वागतो, कसं बोलतो, कसं आचरण करतो, तर ही संस्काराची शिदोरी घराघरातून आपल्या मुलांना मिळाली पाहिजे आणि ती देण्याची जबाबदारी आई आणि वडील म्हणून आपली दोघांची आहे. त्यासोबतच बालविवाह रोखले पाहिजेत. आज आता मुठभर समाज सुशिक्षित झाला आहे किंवा मुठभर स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, पण अजून समाजामध्ये असे अनेक महिला आहेत की ज्यांचं बालविवाह होतो, ज्यांना शिक्षणापासून बाल म्हणजे गळतीचं प्रमाण खूप आहे शिक्षणामध्ये, मुलींच्या गळतीचं प्रमाण, कारण 8वी 9वीला गेली मुलगी मोठी दिसू लागली म्हणून काय करतात आईवडील तिचा विवाह करतात. तर तसं न करता आज आपण इथे जे महिला आहेत, तुम्हाला शिक्षणाबद्दलची जाण आहे, आपण सुशिक्षित आहात, आपण काहीतरी स्वयंरोजगार करत आहात, पण ज्या घरामध्ये बसलेल्या भगिनी आहेत, आपल्या नातेवाईक आहेत, मैत्रिणी आहेत, अशा प्रत्येक महिलेने जर 10-10 महिलांपर्यंत जर पोहोचण्याचं आपण आज ठरवलं की मी 10 महिलांना सक्षम करणार आहे, त्यांना त्यांचं म्हणजे जाणीव करून देणार आहे की त्यांच्या कर्तव्याची, त्यांच्या कार्याची, तर ह्याचं जे साहित्य संमेलन या ठिकाणी या संयोजकांनी आयोजित केलं त्याचं फलित मिळालं असं म्हणता येईल. कारण नारी एका एका स्त्रीनी आपण 10-10 महिलांना या बाबतीत जागरूक केलं पाहिजे. तर सोशल मीडियाचा जो गैरवापर होतो आहे, आता आपण अंधानुकरण पाश्चात्य संस्कृतीचं पण काही चालू आहे. सोशल मीडिया चांगला आहे, एखादा आपण लघुउद्योग करतो बचत गटाच्या माध्यमातून, तुम्ही त्याची जाहिरात करा आणि त्याच्यामार्फत आपण समाजापर्यंत पोहोचा, पण विनाकारण आपण दुसऱ्यांच्या रील्स बघण्यामध्ये जो आपला अमूल्य वेळ वाया घालवतो आहे ते आपण कुठंतरी थांबवलं पाहिजे. त्यासोबतच माणसाचं आता सोलपुरे सरांनी सांगितले होते की सगळं छान आहे, पण आता कुठं शांती हरवलेली आहे. तर शांती, सुख, समाधान हे कुठं दुकानात विकत मिळणाऱ्या गोष्टी नाहीत. जर मिळत असत्या तर आपण सोन्यापेक्षा जास्त जरी भाव असता, हिऱ्या माणिक रत्नापेक्षा जरी जास्त असतं तर आपण ते खरेदी केलं असतं. पण सुख समाधान हे आपल्याला मानलं पाहिजे. सुखाचा शोध बघा, विनोबा भावेंनी सांगितलेलं आहे की शिक्षणाची सुरुवात म्हणजे व्याख्या सांगितलेली आहे. शिक्षणाची छोटी व्याख्या म्हणजे सतसंगती आणि मोठी व्याख्या म्हणजे आत्मज्ञान. तर आत्मज्ञान मिळवणं म्हणजे काय आहे, खरं शिक्षण घेणं आहे. मी कोण आहे, माझं कर्तव्य काय आहे, हे जर आपण आपलं जाणून घेतलं, आत्मज्ञान जर आपण ओळखलं तर निश्चितच आपण जीवनामध्ये यशस्वी होतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपण आता कृतज्ञ राहिलं पाहिजे जीवन जगत असताना, महिलांसाठी सांगते विशेष करून, कारण आपल्याला सुदृढ शरीर दिलं देवाने, कुठला अपंग अवयव दिला नाही. आपलं नेहमी तक्रार असते, की कसं असतं, मला हे नाही ते नाही किंवा हे कमी आहे ते कमी आहे. कमी काय आहे हे बघण्यापेक्षा आपल्याकडं काय आहे आणि त्याचा आपल्याला कसं चांगला वापर करता येईल हा महिलांनी बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण एकमेकांबद्दल आदर ठेवला पाहिजे. स्त्रियांनी स्त्रियांना सन्मान दिला पाहिजे. पुरुष बांधव हे नेहमी आपल्या पाठीशी असतात. आता महिला सबलीकरण म्हणजे काही पुरुषांनी पाठीमागे यावं आणि महिलांनी पुढे यावं असं नाही, तर हातात हात घालून किंवा समानतेनं आपण काम केलं पाहिजे समाजामध्ये स्त्री आणि पुरुषांनी, म्हणजेच ते एक महिला सबलीकरण आहे. तर कृतज्ञताबद्दल मी सांगत होते, समजा आपल्याला एखाद्याने गिफ्ट दिली, आपण ती आवडली म्हणली तर त्या देणाऱ्याला पण छान वाटतं. तसं देवाला सुद्धा, देवाने आपल्याला, निसर्गाने आपल्याला एवढं चांगलं शरीर दिलेलं आहे, त्याला आपण धन्यवाद व्यक्त केले पाहिजेत की धन्यवाद देवा की तू मला एवढं चांगलं शरीर दिलं आहेस. तर नाही त्या गोष्टीसाठी तक्रारी करत बसण्यापेक्षा आहे त्या गोष्टीमधून आपल्याला कसा इतिहास घडवता येईल ते आपण पाहिलं पाहिजे. त्यासोबतच आता मुलांवर संस्कार करण्यासाठी कनेक्शन कम्स बिफोर करेक्शन, म्हणजे आपण कसं होतं मुलांच्या सतत चुका दाखवतो, तर चुका न दाखवता त्यांच्याशी आपण आपले प्रेमाची नाळ जुळली पाहिजे. म्हणजे कुठं जरी असले तरी आपली कृपादृष्टी म्हणा किंवा आंतरिक ऊर्जा, आंतरिक भावना, आंतरिक शक्ती त्यांच्याशी जोडलेली असली पाहिजे. चुकूनही त्यांनी गैरकृत्य नाही केलं पाहिजे आपल्या पाल्यांनी. यासाठी आपण सगळ्यांनी बी हॅपी, आनंदी राहिलं पाहिजे, त्यासोबतच बी हेल्दी राहिलं पाहिजे आणि बी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. बघा, संत रामदास तुकारामांनी आपल्याला त्यावेळी सांगून ठेवलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर मन की हारे हार है, मन की जीते जीत आहे. आपण जर मनाने कुठल्याही गोष्टीचा दृढ निश्चय केला तर आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. तर सगळ्यांनी सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगायचंच आहे. त्यासाठी आपल्याला काय बदलावी लागेल, आपली मानसिकता बदलावी लागेल. मानसिकता बदलून आपण समाजामध्ये, आपण जन्माला येत असताना मातृपितृ ऋण, गुरु ऋण आणि समाज ऋण घेऊन जन्माला येत असतो. त्या समाज ऋण फेडण्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे. आज इथं संयोजन समितीने साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे, समाज ऋण फेडण्यासाठीच केलेलं आहे. माझे गुरु आदरणीय येरोळे सर, त्यांनी मला 8वी 9वीला नळेगावला असताना शिकवलेलं होतं. तर इथं बरेचसे माझी मैत्रीणही आहे इथं, अरुणा जळकोटे, म्हणजे बरेच असं पारिवारिक सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपल्याला जीवनामध्ये म्हणजे जेवढं काही चांगलं कार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करावा संयोजकांनी. आणि एकच गोष्ट छोटीशी सांगते आणि थांबते. मी ओम शांती सेंटर प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय इथं अहमदपूर इथं जात असते, तर तिथं थोडंसं ध्यानधारणा केली जाते. मग एक आमच्यासोबतचीच माताजी एक 8-10 दिवस आल्या नव्हत्या. मग तिथल्या ज्या ज्या छायादिदी बहीण जे आहेत त्यांनी विचारलं की तुम्ही आला नव्हता. त्या म्हणाले की माझ्या भावाच्या मुलाचं लग्न होतं. आणि त्या एवढंच म्हणून थांबल्या नाही, तर त्या पुढं म्हणाल्या की माझ्या भावाच्या मुलाच्या लग्नामध्ये मला भावाने सन्मान दिला नाही किंवा माझ्या पतींचा सन्मान केला नाही, तर मी आता माझ्या मुलीच्या लग्नामध्ये त्याच्या ह्याची कार्य म्हणजे परतफेड करणार आहे, मी तसंच त्याच्याशी वागणार आहे. मग बहीण ते विचारतात की तुमची मुलगी केवढी आहे, तर मुलगी एकदम छोटी हाताला धरून त्याने आणलेली होती ही मुलगी. म्हणजे आपण एखादी गोष्ट खुणगाट असं किती दिवस मनामध्ये बांधून ठेवतो. तर जीवन जगत असताना माणसाने पुढच्या व्यक्तीला माफ करायला शिकलं पाहिजे आणि आशीर्वाद द्यायला शिकलं पाहिजे. माफ जर केलो आपण आणि आशीर्वाद देत राहिलो तर आपल्यासोबत म्हणजे वैरभावना, बऱ्याच शक्ती आपली कुठं नष्ट होते. तर काय होतं की निगेटिव्ह थिंकिंग किंवा दुसरी कुठली दुसरं की कुणाबद्दल तर द्वेष म्हणा, राग म्हणा, मत्सर म्हणा, यामुळं पण माणूस काय होत असतो, आजारी पडत असतो. शास्त्रज्ञांनी संशोधनांती सिद्ध केलेलं आहे, जी माणसं दुसऱ्यावर परोपकार करतात, निस्वार्थ भावनेने काम करतात किंवा म्हणजे असं अपेक्षेशिवाय, म्हणजे मला कोणी चांगलं म्हणावं या अपेक्षेशिवाय कार्य करतात, तर त्यांचं आयुष्यमान वाढतं किंवा ते निरोगी जीवन जगू शकतात. त्यामुळं आपल्याला जेवढे दुसऱ्यांवर परोपकार करता येतील, आणि दुःखाचं मूळ कारण अपेक्षाभंग आहे, म्हणून आपण इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपल्याला जेवढं जास्त डेव्हलप करता येईल किंवा आपल्याला जेवढं इतरांना मदत करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करावा आणि आपण आपला समाज सशक्त बनवूया. महिलांचा म्हणजे सबलीकरणातनं समाजाचं परिवर्तन होणार आहे, तर महिलांनी खरंच म्हणजे सशक्त राहिलं पाहिजे, सक्षम राहिलं पाहिजे आणि सुखी आणि आनंदी जीवन जगलं पाहिजे. कारण स्त्री ही कुटुंबाचा कणा आहे. आपण सुदृढ असलो, निरोगी असलो, आनंदी असलो तरच आपलं कुटुंब ही आनंदी राहणार आहे. म्हणून मी स्त्रियांना आजच्या दिवशी एकच संदेश देते की जेवढं आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवता येईल, सकारात्मक राहता येईल तेवढं राहा आणि समाज सुधारण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. संयोजकांनी या ठिकाणी बोलावलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे ऋण व्यक्त करते. इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.